ठाना ना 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 ना. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या लगोरीचा टास्क सुरू आहे आणि या टास्कमध्ये जबरदस्त धरपकड पाहायला मिळते. काल दोन फेऱ्या पार पडल्या आणि आज दोन फेऱ्या पार पडणार आहे. कालची गोष्ट करायची झाली तर निकी वर्सेस अंकिता असा जबरदस्त सामना पाहायला मिळाला. बघा, फिजिकल टास्कमध्ये ह्या जर दोघी आमने सामने येतात तर साहजिकच या टास्कमध्ये निकी तांबोळीचं एक हाती वर्चस्व पाहायला मिळतं. पण या टास्कमध्ये अंकिताने जबरदस्त टक्कर दिली आणि ही जी फेरी आहे ती समसमान म्हणजे दोघांनाही शून्य शून्य पॉईंट मिळाले. यानंतरची दुसरी जी फेरी होती डी पी दादा आणि पॅडी दादा, याच्यामध्ये साहजिकच थोडेसे वयाने जास्त आहेत पॅडी दादा, पण इथे डी पी दादाला कडवी टक्कर देताना पॅडी दादा दिसला. दोघांनाही खूप सारी इंजरी झाली, पण पॅडी दादाचं खरंच कौतुक करायला पाहिजे की ज्या पद्धतीने डी पी दादाला त्याने टक्कर दिली आणि ही फेरी समसमान बरोबरीला आणली, दोघांनाही शून्य शून्य पॉईंट. पण मित्रांनो, जी तिसरी फेरी पार पडणार आहे आज, सूरज वर्सेस जान्हवी किल्लेकर, बहुतेक असं वाटतं की सूरजला एक पॉईंट मिळालाय, त्यामुळे टीम ए या टास्कमध्ये हावी झाली. मात्र जी काही चौथी फेरी आज पार पडणार आहे ना, अंकिता वर्सेस वर्षाताई. आता वर्षाताई टीम एकडनं आहेत, अंकिता ही टीम बी कडनं, परंतु मला असं वाटतं की अभिजित दादा सावंतच्या जाग्यावरती अंकिता आलेल्या आहेत आणि या दोघांमध्ये जबरदस्त धरपकड पाहायला मिळते. अंकिता आणि वर्षाताईंची हालत खूपच खराब केली, म्हणजे त्या इकडे तिकडे त्यांना घेऊन फिरतायत काय, खेचाखेची करतायत काय, दोन तीन वेळा पाडलाय काय. आता या सगळ्या खेचाखेची किंवा पाडापाडीच्या नादामध्ये ती लगोरी सिक्युअर किंवा ठेवण्याच्या नादामध्ये इथे वर्षाताईंना जबरदस्त इजा झालेली दिसते. शेवटी शेवटी तर वर्षाताई या ओरडल्यात सुद्धा आणि आजच्या कदाचित प्रोमोमध्ये आपल्याला त्यांच्या गळ्यामध्ये असा पट्टासुद्धा बांधलेला मिळेल, त्यामुळे मोठी दुखापत झाली असं सध्या तरी दिसतंय. आता नेमकी किती दुखापत झाली हे आजच्या पूर्ण एपिसोडमध्येच कळेल, पण वर्षाताईंना नक्कीच दुखापत झाली. काल बघा पॅडीदादा आणि डीपी दादाला जबरदस्त दुखापत झालेली, म्हणजे डीपी दादाची दुखापत तर दिसून येत होती, पूर्ण पाय त्यांचा सुजला होता आणि पॅडीदादाला दोन वेळा लागले, एक पोटामध्ये बहुतेक पॅडीदादाचा, बहुतेक डीपी दादाचा हात लागला आणि त्यानंतर खाली थोडीशी दुखापत झाली, त्यानंतर गुडघ्याला सुद्धा दुखापत झाली आणि आज ताईंना दुखापत होताना दिसणार आहे. आणि या अगोदर सूरजच्या त्या फेरीमध्ये जान्हवीला सुद्धा दुखापत झाली आणि एक फोटो शेअर केला, याच्यामध्ये आहे ना वर्षाताईंचे अंकिता आणि जान्हवी पाय सुद्धा दाबताना दिसत आहेत, त्यामुळे कदाचित पायाला सुद्धा लागलं असावं.
आता वर्षाताईंना किती इंजरी झाली किंवा जान्हवीला किती इंजरी झाली आजच्या टास्कमध्ये हे पाहावं लागेल. पण वर्षाताईंच्या गळ्यामध्ये असा पट्टा आहे, त्यामुळे साहजिकच थोडीशी त्यांना जास्त दुखापत झाली या दोघा तिघांच्या मानाने असं स्पष्ट दिसतंय. तर मित्रांनो, या टास्कसाठी तुम्ही किती उत्सुक आहात, या फेऱ्यांसाठी, या दोन फेऱ्यांसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.